कर्जत तालुक्यात यावर्षी पिण्याच्या पाण्याची टंचाई भेडसावत आहे. त्यात पाथरज ग्रामपंचायतमधील नागेवाडीमधील पाण्याची टंचाई निर्माण झाली. वाडीमधील आदिवासी लोक आणि महिलांना काही किलोमीटर अंतरावर पायी जाऊन पाणी आणावे लागत होते. मात्र त्या भागातील कार्यकर्त्यांनी आदिवासी लोकांसाठी बोरवेल खोदून दिली आणि त्यानंतर आता त्या बोरवेलमधील पाणी गावातील विहिरीमध्ये टाकण्यात आले. दरम्यान गावाजवळ पाणी आल्याने आदिवासी महिलांची पाण्यासाठीची पायपीट थांबली आहे. नागेवाडीमधील सहाशे लोकवस्तीच्या आदिवासी वाडीमध्ये असलेल्या पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणाऱ्या दोन्ही विहिरी आटल्या. त्यामुळे येथील आदिवासी महिलांना डोक्यावर हंडे घेऊन रणरणत्या उन्हामध्ये डोंगरपाडा येथील पुलावर यावे लागत होते. त्याबाबत समाज माध्यम आणि वृत्तपत्रांनी दखल घेतल्यावर कशेळे गावातून सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले यांनी नागेवाडीमध्ये बोअरवेल खोदणारी गाडी नेली. ग्रामस्थांच्या सल्ल्याने बोअरवेल खोदली असता साडेचारशे फुटावर भरपूर पाणी लागले. त्यामुळे या वाडीमधील आदिवासी लोकांची पिण्याची पाण्याची गैरसोय ही दूर झाली. परंतु केवळ बोरवेलमध्ये पाणी उपलब्ध होऊन फायदा नव्हता हे भास्कर दिसले यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ सबमर्सिबल पंप खरेदी केला आणि बोरवेलचे पाईपमध्ये टाकून घेतला. तिथून जवळच विजेची वाहिनी जात असल्याने त्या वीज वाहिनीवरून वीज मीटर घेऊन बोरवेलचे पाणी हे विहिरीमध्ये आणण्याचे काम ग्रामस्थांच्या मदतीने केले. त्यामुळे पाणी टंचाई दूर करण्यासाठी आदिवासी महिलांच्या डोक्यावरील हांडे हातात आणण्यासाठी केलेल्या कार्याबद्दल नागेवाडी ग्रामस्थांनी भास्कर दिसले तसेच ऋषिकेश राणे आणि जनार्दन खंडागळे यांचा सत्कार केला आहे.